खराडी पार्टी प्रकरणातील आरोपी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार नेते एकनाथ खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी अंमली पदार्थांचे सेवन केले नसल्याचा अहवाल न्यायवैद्यकशास्त्र प्रयोगशाळेने पुणे पोलिसांना दिला आहे. खराडीतील एका हॉटेलमध्ये 25 जुलै रोजी झालेल्या पार्टीवर गुन्हे शाखेने छापा टाकला. या प्रकरणी डॉक्टर प्रांजल मनीष खेवलकर, निखिल जेठानंद पोपटाणी, समीर फकीर मोहम्मद सय्यद, सचिन सोमाजी भोंबे, श्रीपाद मोहन यादव, ईशा देवज्योत सिंग, प्राची गोपाल शर्मा यांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 2 ग्रॅम 70 मिलीग्रॅम कोकेन, 70 ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, हुक्का पात्र, 10 मोबाईल संच, सुगंधी तंबाखू, 2 मोटारी, मद्याच्या बाटल्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. घटनास्थळावरून जप्त करण्यात आलेले कोकेन, गांजा सदृश अंमली पदार्थ तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. डॉक्टर खेवलकर यांचीही वैद्यकीय तपासणी करण्यात आली होती. त्यांच्या रक्ताचे नमुने न्यायवैद्यकीय प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. प्रयोगशाळेने याबाबतचा अहवाल नुकताच पुणे पोलिसांना दिलाय. या अहवालात डॉक्टर खेवलकर यांनी अंमली पदार्थांचे सेवन केले नसल्याचे म्हटले आहे. खराडी पार्टी प्रकरणात पोलिसांनी न्यायालयात दाखल केलेल्या आरोपपत्राबरोबर न्यायवैद्यकीय प्रयोगशाळेचा अहवाल आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या अहवालामुळे डॉक्टर खेवलकर यांना दिलासा मिळाला आहे. मात्र पार्टीत अंमली पदार्थ कोणी पुरवले या दृष्टीने पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे. डॉक्टर खेवलकर यांना 25 सप्टेंबर रोजी जामीन मंजूर झाला होता.